रामकृष्ण मंडळी, कसं काय, बरं आहे का? माझं नाव राजेश, मीच निघालोय वारीला. आज पुण्यामध्ये दिंडी येते आणि मी निघालो दिंडी बघण्यासाठी, तर चला माझ्यासोबत.
तर मंडळी निघालो आम्ही, जरा दूर आहे. हे बघा, माझ्यासोबत एक माझी भाची पण आहे आणि आम्ही दोघं जण निघालो दिंडीला.
तर आमच्या गाडीत पेट्रोल नव्हतं, तर आम्ही पेट्रोल पंपावर आलो आणि पेट्रोल भरलं आणि मग निघालो.
तर मंडळी, हा आहे कॅम्प एरिया आणि आम्ही चाललोय दिंडीकडे. या कॅम्प मध्ये छोट्या छोट्या दिंड्या जे आहेत ते ऑलरेडी येऊन त्यांनी स्टॉल वगैरे त्यांचे लावलेले आहेत, टेंट वगैरे लावलेले आहेत. आणि उद्याला परवाला इथे खूप जास्त गर्दी असते. हे तिकडचे वाहन वगैरे जे बंद असतात. रामकृष्ण मंडळी, कसं काय, बरं आहे का?
तर थोडं समोर गेल्याच्या नंतर आम्हाला भेटले एक कबूतर. हे बन गार्डनच्या तिथे कबूतरखाना आहे, तर तिथे खूप छान कबूतर होते आणि नदीला पाणी पण खूप जास्त होतं. तिकडून मेट्रो पण चालली होती. तर आम्ही सगळा व्ह्यू नजारा बघत बघत गेलो आम्ही दिंडीकडे. दिंडी आली होती आणि एकदम तिकडे मग तिकडे मी झूम नाही केलं. तिकडे बघू शकता तुम्ही खाली खूप जास्त लोक होते. बाप रे बाप, खूप असे लाखो लोक आलेले होते दिंडीमध्ये. आणि हे बघा, हे आमच्या गावचे होतं. हे इकडे इकडे माझी मम्मी पण आहे आणि माझी मम्मी हात दाखवती, चला चला म्हणती. तर हे निघालो आम्ही सगळेजण मग. तर हे सर्व गावाकडले मंडळी भेटल्याच्या नंतर मी पण यांच्या सोबत सोबत थोडंसं पायवारी केली आणि पायान चाललो. नंतर हे माझे मम्मी जे आहे ते गणपती बाप्पाची पाया वगैरे पडत होती. तिथे दगडूशेठ गणपती हलवाई आहेत. बाप्पाचं दर्शन वगैरे मी पण केलं. बाप्पाचं थोडंसं बघितलं. तिथे मला दोन चिमुकले भेटले आणि यांचा जो गेटअप होता तो खूप छान.
दिंडी वगैरे फिरून झालेलं आहे. मम्मीला वगैरे भेटलो, आईला भेटलो आणि काही आमच्या गावाकडले लोक वगैरे आले होते, तर सगळ्यांना भेटलो. आणि आता हिला भाषीला जमलं तर घरी सोडतो आणि नंतर मग अजून त्यांचं तिथे झोपायचे आजचा जो मुक्काम आहे तिथे जाऊन त्यांना अजून डबल भेटतो. तर चला, आता आपण जाऊ आपल्या गाडीकडे.